नमस्कार मित्रांनो, pan 2.0 pan card update यामध्ये आपण आपले नाव, मोबाईल नंबर, पत्ता, मेल ID update करू शकतो. तर ती कशा पद्धतीने अपडेट करायची ते आपण सविस्तर बघणार आहोत. तर बघा, क्रोममध्ये आल्यानंतर इथे सर्च करा pan card update address. Search केल्यानंतर पहिली इथे साईड येईल बघा, इथे address update facility through Aadhaar based eKYC यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे बघा, हे होम पेज ओपन झाल्याच्या नंतर याला स्क्रोल डाऊन करा, इथे खाली येईल. इथे बघा, इथे तुमचा पॅन नंबर टाकायचा आहे या बॉक्समध्ये आणि इथे आधार नंबर यामध्ये इथे दिलेलं आहे मंथ ऑफ बर्थ आणि इथे इयर ऑफ बर्थ. इथं जो आपला जन्माचा महिना असेल तो इथे टाकायचा आणि इथे जो आपला जन्माचा वर्ष असेल ते इथे टाकायचं. हे बघा, इथे आपण आधार नंबर, पॅन नंबर, महिना आणि वर्ष सिलेक्ट केल्यानंतर या चौकोनामध्ये इथे टिक मार्क करा. यानंतर इथे खाली इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, हे इन्स्ट्रक्शन बघा. यानंतर इथे I am not a robot याच्यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर थोडा वेळ थांबा आणि इथे सबमिट बटनवर क्लिक करा. हे बघा, रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट हे पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला इथे कंटिन्यू eKYC करायचे आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करा. हे बघा, रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट हे पेज आल्यानंतर इथे बघा, हे आपला जो काही मोबाईल नंबर आहे, शेवटचे हे तीन अक्षर दिसतात, या मोबाईल नंबरवरती OTP send केलेला आहे. तो OTP send केलेला इथे टाका. हे बघा, हा OTP आपल्या मोबाईलवरती येत असतो. हा OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर हे सबमिट जे आहे यावरती क्लिक करा. हे बघा, रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट हे पेज आल्यानंतर इथे बघा, mobile number and mail ID as per PAN database. इथे बघा, आपला जो काही मोबाईल नंबर आहे तो आहे आणि इथे जे आपली मेल ID टाकलेली आहे ते आहे. तर आपल्याला चेंज अपडेट करायचे असेल तर इथे येस यावरती क्लिक करा. त्यानंतर यामध्ये आपला मोबाईल नंबर, इथे मेल ID टाका आणि इथे सबमिट बटनवरती क्लिक करा. त्यानंतर बघा, असा पॉपअप येईल, ते ओके करा. त्यानंतर इथे बघा, आता आपल्याला एंटर मोबाईल OTP आणि एंटर ईमेल OTP, इथे आपल्याला दोन्ही पण OTP टाकायचे आहे. हा जो मोबाईलवर OTP येईल तो इथे टाका आणि जो मेलवरती OTP येईल तो इथे टाका आणि त्यानंतर इथे व्हॅलिडेट करा. बघा, व्हॅलिडेट केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट असं आल्यानंतर त्यानंतर इथे व्हेरीफाय करा आणि जनरेट अँड.
सेव्ह प्रिंट यावरती क्लिक करा. हे बघा, रिक्वेस्ट फॉर ॲड्रेस अपडेट एक आहे, thank you for using online address update facility. आपली प्रिंट जनरेट झालेली आहे. ही प्रिंट जपून ठेवा आणि याच्यावरती आपला जो काही हा नंबर आहे, या नंबरने आपण आपलं जे काही अपडेट स्टेटस आहे ते आपण जाणून घेऊ शकता, अपडेट करू शकता. धन्यवाद.